साने गुरुजी स्मारक या ठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि तिथं प्रमुख उपस्थिती म्हणजे ते निखिल वागळे यांचं भाषण सुद्धा असणार आहे. काय विरोध करताय तुम्ही, का करताय, काय करणार?
या निखिल वागळेंची बुद्धी भ्रष्ट झाली आहे. ज्या निखिल वागळेंनी परवाच्या दिवशी असं ट्विट केलं की लालकृष्ण अडवाणी यांना भारतरत्न देणं म्हणजे एका दंगेखोरांनी दुसऱ्या दंगेखोराला शाबासकी देणं. आज देशाचे पंतप्रधान असणाऱ्या आदरणीय नरेंद्रभाई मोदींबद्दल जगामध्ये आत्मीयतेने बोललं जातं. जे लालकृष्ण अडवाणी या देशाचे उपपंतप्रधान होते, एक सिनियर लीडर म्हणून त्यांच्याकडे आदराने पाहिलं जातं, अशा दोनही नेत्यांचा अपमान भारतीय जनता पार्टी पुणे शहर सहन करणार नाही. आमचा त्या निर्भय बनो कार्यक्रमाला विरोध नाही, परंतु निखिल वागळेला आम्ही त्या कार्यक्रमात येऊ देणार नाही आणि जर निखिल वागळे त्या कार्यक्रमात आले तर तो कार्यक्रम आम्ही उधळून लावू, ही आमची भारतीय जनता पार्टीची भूमिका आहे.
या कार्यक्रमाला परवानगी नाकारली वगैरे असं तुम्हाला काही माहिती मिळाली?
त्यांनी पोलिसांना तुम्ही या संदर्भात काय निवेदन दिलं?
मी पोलिसांना काल दत्तवाडी पर्वती पोलीस स्टेशनला या संदर्भात पत्र दिले. आज मी पोलीस आयुक्तांशी सुद्धा या संदर्भात बोललोय. आम्ही पोलिसांना योग्य ते सहकार्यच करू. आमचा पुन्हा एकदा सांगतो की कार्यक्रमाला विरोध नाही, पण असे जे नतद्रष्ट लोक पुण्यात येऊन पुण्याचं वातावरण बिघडवणार असतील, एखाद्या बंद खोलीत बसायचं आणि मोबाईल हातात घेऊन ट्विट करायचं आणि देशाची अस्मिता असणाऱ्या मोदीजींबद्दल आणि अडवाणीजींबद्दल अशा प्रकारे अवमानकारक बोलायचं, हे आम्ही खपवून घेणार नाही.
कार्यक्रमाला परवानगी दिली आहे काय माहिती आहे काही त्याबद्दल?
नाही, त्यांना कार्यक्रमाला परवानगी देणं न देणं हा पोलिसांचा विषय, वागळेंना तिथं येऊ न देणं हा आमचा कार्यक्रम राहील.
याच्यामुळे तुमच्यावरती आरोप होतोय, तुम्ही झुंडशाही करताय पुण्यामध्ये, मग तुम्ही
वागळे अशा पद्धतीने
विद्यापीठामध्ये सुद्धा गेल्या अनेक दिवसापासून विद्यापीठामध्ये सुद्धा आपल्या अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेकडून.
वागळेंच्या बोलण्यावरती आम्ही अशी प्रतिक्रिया देणं याला जर झुंडशाही म्हणत असेल तर ती आम्हाला मान्य आहे.
सर, एक प्रश्न आहे, विद्यापीठामध्ये सुद्धा आपल्या विद्यार्थी संघटनेकडून दहशत माजवला जात आहे असा आरोप होतोय. खरं तर आपण अशा पद्धतीने वैचारिक विरोध न करता अशा पद्धतीने झुंडशाही करताय.
नाही, मला असं वाटतं विद्यापीठाचा प्रश्न आणि हा प्रश्न पूर्ण वेगळा आहे. माझं म्हणणं एवढंच आहे की ज्या लालकृष्ण अडवाणी यांच्याबद्दल देशामधल्या सामान्य माणसांची एक भावना आहे, अशा अडवाणीजींबद्दल वागळेसारख्या लायकी नसणाऱ्या माणसांनी हे उद्गार काढणं, असं स्टेटमेंट देणं, ज्या मोदीजींबद्दल आज मोदीजी देशाचे पंतप्रधान आहेत त्यांच्याबद्दल असं अनुद्गार काढणं हे वागळेंची लायकी नाहीये आणि वागळे अशा पद्धतीने कायमच वागत असतात, त्याला आमचा विरोध आहे, विरोध राहणार.
Thank you.